1. जेव्हा आयुष्य तुम्हाला दुसरा चान्स देतं तेव्हा जुन्या चुका पुन्हा करू नका. 2. तुमच्या वेळेचा आणि नशिबाचा गर्व करू नका, कारण सका अशा लोकांची पण होते ज्यांचे दिवस वाईट असतात. 3. श्रीकृष्ण म्हणतात की जो माणूस आपल्या आईवडिलांना, संस्कारांना, व्यवसायाला आणि देवाला महत्त्व देतो त्याच्या आयुष्यात कधीही अडचणी येत नाहीत. 4. स्वार्थासाठी कितीही घट्ट नाते निर्माण करण्याचा प्रयत्न करा, ती टिकणार नाहीत आणि प्रेमाने बनलेली नाती कितीही तोडली तरी तुटणार नाहीत. 5. प्रत्येकाला आयुष्यात श्रीकृष्ण अर्जुन स्वतःच बनावं लागतं, रोज स्वतःचा सारथी व्हावं लागतं आणि जीवनाच्या महाभारतात लढावं लागतं. 6. दरवेळी शांत राहणं योग्य नाही. इतिहास साक्ष आहे की जगात अनेक अडचणी त्यावेळेस आल्या जेव्हा माणूस शांत राहिला. 7. श्रीकृष्ण म्हणतात, सत्य हे ऑपरेशनसारखं आहे, थोडा त्रास होतो पण नंतर आराम मिळतो. खोटं हे पेनकिलर औषधासारखं आहे, थोडा वेळ दिलासा देतं पण लाईफटाईम साईड इफेक्ट्स भोगावे लागतात. 8. खोट्याचं नातं एवढं हार्ड असतं की रक्ताचं नातंसुद्धा तोडून टाकतं. 9. कधीकधी देव आपल्याला मुद्दाम अवघड प्रसंगात टाकतो, जेणेकरून आपण अशा चेहऱ्यांमागचे मुखवटे पाहू शकू ज्यांच्यावर आपण डोळे बंद करून विश्वास ठेवतो. 10. नाती विश्वासाची असतात, रक्ताची नाही. जर विश्वास असेल तर परकेही आपले होतात आणि जर विश्वास नसेल तर आपलेही परके होतात. 11. फक्त आपल्या कामावर आणि देवावर विश्वास ठेवून प्रेम करा, कारण हे कधीही फसवत नाहीत. 12. जास्त प्रेम आणि आदर केल्याने लोक तुम्हाला कमी लेखू लागतात.
13. जे तुमच्यावर जळतात त्यांच्यासमोर नेहमी आनंदी राहा. तुमचा आनंद त्यांना जिवंतपणीच संपवतो. 14. कलियुगात सगळेच धूर्त आहेत. कधीही कोणालाही सहज ऑनेस्ट समजू नका. 15. शरीर सुंदर असो किंवा नसो, शब्द मात्र सुंदर असायला हवेत, कारण चेहरा लोक विसरतात पण शब्द नाही. जे समजून घेतात तेच आपलं, अन्यथा शत्रूही सुंदर दिसतात. 16. जमिनीवर पडल्यावर उठता येतं, पण जर कोणाच्या नजरेतून पडलात तर पुन्हा उठता येत नाही. 17. ज्याच्या मनात हार मानण्याची भावना नाही त्याला कोणीही हरवू शकत नाही. 18. इतरांच्या चुका पाहून शिका, कारण स्वतः एक्सपेरिमेंट करून शिकायला आयुष्य पुरणार नाही. 19. स्वतःला असा घडवा की प्रत्येकाला तुमच्यासारखं व्हावं असं वाटावं. 20. समस्यांचा काही उद्देश असतो. ते आपल्याला सांगतात की आपल्या जीवनात काहीतरी बदलायची गरज आहे. थोडं मागे असाल तरी चालेल, पण तयारी भक्कम असेल तर पुढे जाता येतं. 21. जीवन तेव्हाच चांगलं असतं जेव्हा आपण आनंदी असतो, पण खरं जीवन तेव्हाच चांगलं असतं जेव्हा आपल्यामुळे इतरही आनंदी असतात.
22. जोपर्यंत तुम्ही सक्सेस होत नाही तोपर्यंत कोणाला काही शिकवू नका, कोणी ऐकणार नाही. 23. खूप ओझं वाहणारे लोक बुडतातच, मग ते सामानाचं असो किंवा अहंकाराचं.
24. श्रीकृष्ण म्हणतात, ज्या व्यक्तीच्या मनात चांगले विचार असतात त्याचं नशीब कधीही वाईट नसतं. 25. आयुष्यात पैसे नसतील तरी चालेल, पण वागणूक कमवा, कारण स्मशानात 4 कोटी नसतात, चार लोक येतात. 26. कधीच कोणालाही कमी लेखू नका. समुद्राच्या एका थेंबात इतकी शक्ती असते की तो संपूर्ण जगाला बुडवू शकतो. 27. सिंहासन वारशाने मिळेल, पण बुद्धी केवळ स्वतःच्या पायावर उभा राहिल्यावरच मिळते. 28. एकच व्यक्ती तुम्हाला पुढे घेऊन जाऊ शकते आणि ती म्हणजे तुम्ही स्वतः. शांत राहा जोपर्यंत तुमचा वेळ येत नाही. नेहमी कोणासाठीही उपलब्ध असाल तर लोक त्याचा गैरफायदा घेतील. 29. स्वतःसाठी जिंका, कारण जग तुमच्या हरण्याची वाट पाहत आहे. 30. नातेवाईक हे विरोधी पक्षासारखे असतात. कितीही चांगलं करा, काही ना काही तक्रार असतेच. आयुष्यात सगळ्यांना संकट येत नाही, कारण नशीबसुद्धा निवड लोकांचीच परीक्षा घेतं. गरिबी वाईट नाही, ती दिसायला वाईट वाटते. कोणीही तुमच्या खिशात किती पैसे आहेत ते पाहत नाही.